ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आज जो व्हिडिओ आहे तर ते एका ताईंचा कॉल आलेला होता. तर त्यांनी मला विचारत होत्या की परवा एक व्हिडिओ पडलेला होता, त्या म्हणतात की त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की त्यांच्या घरात काहीतरी निगेटिव्हिटी होती. ते व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन तो व्हिडिओ, जर कोणी बघितला नसेल तर बघा, तुमच्या लक्षात आला असेल बऱ्याच जणांच्या ज्यांनी बघितलं आहे ते. तर ते जे त्यांचा अनुभव जो होता, तर तीर्थ आणि ह्यानं हे होतं आहे का खरंच? तर तुम्हाला सांगू का, तीर्थ अंगारा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यात आईंचा पुरेपूर आशीर्वाद आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात जास्त महत्त्वाची, ते आपल्या गुरूंनी दिलेलं नाम. हे तुम्हाला मी खरं सांगते, मी स्वतःचा अनुभव आहे माझा. जितकं जास्त नामस्मरण तुमच्या घरात वाढेल तितकी जास्त निगेटिव्हिटी तुमच्या घरातनं बाहेर पडणार आणि ती निगेटिव्हिटी तुम्हाला हे करण्यापासून सुद्धा रोखत असत्या की हे तुम्ही नाही करावं. म्हणजे ह्यात आपले पण मनातले, आपल्या मनातले दोष किंवा आपल्या मनात जे षड्रिपू आहेत वास करून काम क्रोध वगैरे, हे जे षड्रिपू आहेत, षड्रिपूसुद्धा कारणीभूत असतात की आपल्याला त्या गोष्टी करू देत नाहीत. बघा, नामस्मरण करायला लागलं की आपल्याला वाटतंय ह्याच्याबरोबर गप्पा माराव्या, त्याच्याबरोबर गप्पा माराव्या, ह्याचे विचार त्याचे विचार हे मनात यायला लागतात. तर हे सगळं आपल्याला थांबवायचं की नाही, मला नामस्मरणावर भर द्यायचा आहे. जितकं जास्त नामस्मरण, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, कितीही निगेटिव्हिटी असलेलं घर तुम्हाला मिळू दे. हे बघा, घर मिळणं, त्या घरात काहीतरी हे असणं, ते सुद्धा आपले प्रारब्धाचे भोग असतात की इथं तुम्हाला राहायचं आहे हे सुद्धा ठरलेलं असतंय का, तर तिथं पण तुमचे काहीतरी भोग असतात की भोगून सारायला लागतात. तर ते भोग कमी करण्याची ताकद गुरूंच्या नामस्मरणात, गुरूंनी दिलेल्या नामात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी 1.5 तासाची कुठलीही सेवा असू द्या, आईंनी सांगितलेलं आहे ना, कुठलीही 1.5 तासाची सेवा करा, प्रातस्मरण करा, सायंस्मरण करा किंवा तुम्ही नित्योपासना संध्याकाळची करा, पण हे कुठलंही एक करताना तुम्ही नामस्मरणाचा भरपूर जोर वाढवा. मी तुम्हाला खरं सांगते, त्या ताई म्हणत होत्या की घरात खूप निगेटिव्हिटी आहे, मी इथं नवीन राहायला आलेले आहे, तर इथं खूप निगेटिव्हिटी आहे. तीर्थ अंगारा हे जर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्या ताईंना तसा गुण आला की ते तीर्थ अंगारा वगैरे, पण ह्याच्याबरोबर त्यांनी नामस्मरण वाढवलेलं होतं. ही गोष्ट पहिला लक्षात घ्या. फक्त तुम्ही तीर्थ अंगारा घरात हे केला, कुठंतरी सिंचन केलं. आणि तीर्थ वगैरे कधीही, मी आणखी एकदा सांगते, तीर्थ वगैरे जमिनीला लावायचं नाही, जमिनीवर पडू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये आईंचा आशीर्वाद आहे, त्याच्यावर आपला पाय वगैरे पडायला नको. म्हणून जे पण तीर्थ तुम्ही शिंपडताय ते अगदी कोपऱ्यामध्ये हे करा की जिथं पाय वगैरे पडणार नाही, आणि भिंतीच्या वर हे करा, खाली पण असं हे करू नका, भिंतीच्या वर थोडं थोडंसं शिंपडा. आणि सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट की तीर्थ वगैरे तुम्ही शिंपडताय होय, ही गोष्ट ठीक आहे, पण नामस्मरण असल्याशिवाय तुम्हाला त्या त्या तीर्थाचा सुद्धा आशीर्वाद मिळणार नाही. नामस्मरण, आईंनी सांगितलेले जे नियम आहेत, म्हणजे सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी कमी होत असेल तर आईंनी सांगितलेल्या ह्या गोष्टींनी होत्या की तुमच्या घरात रोजच्या रोज सकाळी झाडू मारला गेला पाहिजे. जे पण आता जॉब करणाऱ्या वगैरे महिलांना जसं मंदिरात आहे, आपल्याला रोज वाटतंय, मलाही रोज वाटतंय की आईंच्या मंदिरात ज्या पद्धतीनं दिवसाची सुरुवात होत्या, आईंच्या मंदिरात ज्या पद्धतीनं नाश्त्याचं वेळ, जेवणाची वेळ, संध्याकाळच्या जेवणाची वेळ वगैरे जे असते, सगळं त्या पद्धतीनं आपल्या घरात पण घडावं, त्या पद्धतीनं आपल्या घरात उपासना पण घडाव्या, हे मला पण वाटतंय. पण ते आपण संसारिक लोक आहे, हे सगळं आपल्याला शक्य होत नाही. पण जितकी जास्त आईंनी स्वच्छता वगैरे आईंनी जी सांगितलं, जितकं जास्त आपल्याला करता येईल तेवढं जास्त घरात झाडू वगैरे, घरात दारात रांगोळी, उंबऱ्याला हळदी कुंकू वगैरे लावून उंबरा स्वच्छ करणं वगैरे, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, भले तुम्ही आपण जॉब जरी करत असलो तरीसुद्धा. आणि ह्या गोष्टी तुम्हाला सांगू, कधी कधी इतकी निगेटिव्हिटी असता काही काही ठिकाणी की आपल्यालासुद्धा ह्या गोष्टी कराव्याशा वाटत नाहीत. मी ह्या गोष्टींचा स्वतः अनुभव घेतलेला आहे की त्यावेळेला आपल्याला करू वाटत नाही हे, की पण त्यातनं सुद्धा उठून नामस्मरणाचा आधी जोर वाढवा. नामस्मरण एकदा वाढायला लागलं ना तर मग निगेटिव्हिटी थोडी कमी व्हायला लागली की त्या गोष्टींकडे पण बाथरूम वगैरे जे असते, आईंच्या मंदिरात बघा रोजच्या रोज बाथरूम वगैरे घासलं जातंय, रोजच्या रोज बकेटा घासल्या जातात. आपल्याला सगळंच आपण एकटं करणार असतोय, मुलं वगैरे लहान असतात किंवा जॉब वगैरे करणाऱ्या लेडीजला रोजच्या रोज ते शक्य नाही आहे, पण आठवड्यातून एकदा तरी बाथरूम वगैरे घासून वगैरे हे करून जेवढे ह्या गोष्टींनी निगेटिव्हिटी जेवढी जास्त कमी होत्या ना, नामस्मरणानं तेवढी निगेटिव्हिटी कमी होत्या, तेवढीच ह्या गोष्टींनीसुद्धा निगेटिव्हिटी कमी होत्या. आणि आईंचा आशीर्वाद त्या घराला, आईंनी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्यामुळं त्या घराला आशीर्वाद मिळायला सुरुवात होते. जर घरात कुणाला काही प्रॉब्लेम होत असतील, एखाद्या वास्तूमध्ये कुठल्या नवीन तुम्ही राहायला गेल्या आणि तिथे हे होत असतील, तर मला 2-3 जण ते तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 3 जणांचे मला लिटरली फोन आले की असं आमचं घराचं पण हे आहे. तर तुम्हाला सांगू का, कुठलंही घरात राहणं हे आपलं प्रारब्ध असतंय. मग ते तुमचे काहीतरी भोग असतील तर ते भोगून तुम्हाला सारावे लागतात, पण ह्या गोष्टी तुमचे भोग कमी करतात. 100वरून 10वर आणण्याची ताकद आपल्या गुरूंमध्ये आहे. तर त्याच्यासाठी फक्त एक नामस्मरण, दुसरी आईनी सांगितल्याप्रमाणे, आईनी ज्याप्रमाणे बेळगावात स्वच्छता ठेवायचं शिकवलेलं आहे त्याप्रमाणे तितक्या ह्यानं जरी नाही झालं तरी घरात स्वच्छता जितकी जास्त करता येईल तेवढं जास्त स्वच्छता वगैरे करून आणि दारात रांगोळी वगैरे करून आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा पाळून आणि सेवा उपासनाही घडली पाहिजे. 1.5 तासाची कुठलीही उपासना घडली पाहिजे. आणि नामस्मरणा तुम्हाला वाटतंय ना तर काहीतरी आहे निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरात काहीतरी आपल्याला काहीतरी ह्याचे आर्थिक प्रॉब्लेम आहेत वगैरे असं जरी वाटत असलं, नामस्मरणाचा किंवा इतर कुठले प्रॉब्लेम असले तर नामस्मरण सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचा जोर वाढवा तुम्ही, ते खूप जास्त करा तुम्ही. जितकं बघा आपण म्हणतोय ना की मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटायला सुरुवात होत्या. का प्रसन्न? का तर तिथं म्हणजे आधीपासून देव त्या ठिकाणी स्थापन होतोय ज्या ठिकाणी त्याचं नामस्मरण केलं जाईल, ज्या ठिकाणी त्याची आराधना केली जाईल, तर तिथं नामस्मरणाचा वेग असतोय, तिथं नामस्मरणाचं खूप जास्त हे असतोय, ठेवा असतोय तिथं, आणि त्यामुळं तिथं मंदिराला ते स्वरूप प्राप्त होते. आपल्या घराला तेवढं जास्त स्वरूप मंदिरासारखं जरी नाही आलं तरीसुद्धा आपल्या घरात पवित्र सुखी समाधानी वातावरण नक्की तयार होणार. निगेटिव्ह माणसं येणार, निगेटिव्हिटी वाढत्या त्या गोष्टींनी वगैरे. तर तुम्ही तीर्थाचं अंगाऱ्याचा प्रयोग करू शकता, पण तीर्थ अंगाऱ्याचा प्रयोग करताना नामस्मरण तुमच्या घरात असलं पाहिजे. आईंनी सांगितलेले नेमधर्म पाळले गेले पाहिजेत. म्हणजे निंदा, नालस्ती, कुचकटपणा एकमेकांबद्दलचा, त्या गोष्टी आपल्या घरातल्या कमी झाल्या पाहिजेत. मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इकडचं तिकडच्या निंदा नालस्ती करतच बसायची नाही. भले तुमचा स्वभाव फटकळ जरी असला, हे जरी असलं तरी नामस्मरणानं खूप जास्त मी स्वतःमध्ये झालेला बदल म्हणजे अजूनसुद्धा आहे, नाही असं नाही, पण तरीसुद्धा खूप जास्त बदल होतोय नामस्मरणानं. एवढं मात्र खरं की स्वतःमध्ये मी जितका बदल किंवा जे खूप मला जवळून ओळखतात त्यांनासुद्धा जाणवतंय की हिच्या स्वभावात खूप जास्त बदल झालेला आहे. तर हा जो बदल आहे ना तो फक्त नामस्मरणानं होऊ शकतोय. तर नामस्मरण आधी वाढवा, जितकं जास्त नाम घेता येईल घरात, जर तुम्हाला असंच बसता येत नसेल, तुम्ही लिहून नामस्मरण करा. त्या नामस्मरणाच्या वह्या तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवा, त्याच्यावरती वस्त्र वगैरे अंथरून त्याच्यावरती देव ठेवा. का तर नामस्मरणामध्ये जर तुमचा देवारा असेल तर खूप जास्त फायदा होणार, होणार म्हणजे होणार. तर तुम्हाला मी हे सांगते, जर ज्यांनी ज्यांनी फोन केलेला होता तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. अनुभवाचा व्हिडिओ पण येईलच, पण हे ज्या दिवशी येईल हा व्हिडिओ, मला वाटतं I think गुरुवारी येईल, पण नाही जरी गुरुवारी जमलं तर शुक्रवारी तरी हा व्हिडिओ पोस्ट होईल. तर ज्या दिवशी पण येईल त्या दिवशी अनुभवाचा व्हिडिओ पण संध्याकाळी येईल. पण हे सांगते की हे तुम्ही वाढवा. घरामध्ये ह्या 2-3 गोष्टी आईंनी सांगितलेल्या फॉलो करा. पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये जाळी जळमटं वगैरे होऊ देऊ नका. घरामध्ये लोट झाड रोजच्या रोज, जरी आता पावसाचे वगैरे दिवस आहेत, रोजच्या रोज घरात किचकिच केली नाही, हे नाही केली तरी पण जर छोटी मुलं किंवा घाण सारखी होत असेल तर रोज पोछा मारायलाच पाहिजे, फरशी पुसायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर जास्त होत नसेल घाण वगैरे तरी पण लोटझाड तरी झाली पाहिजे रोजच्या रोज, जाळी जळमटं निघली पाहिजे. तुम्ही जॉब वगैरे करणारे असाल तर रोजच्या रोज सगळ्याच गोष्टी होतात असं नाही आहे, मला माहिती आहे, आपण प्रापंचिक लोक आहे, पण जितकं जास्त करता येईल स्वच्छता वगैरे तेवढी जास्त करायची. आणि नामस्मरण भरपूर वाढवा, नामस्मरण भरपूर वाढवा आणि 1.5 तासाची कुठलीही एक उपासना करा आणि मग तीर्थानी अंगाऱ्याचा तुम्ही प्रयोग करा की तीर्थ वगैरे तुमच्या भिंतींवर थोडं थोडं शिंपडा. जे अपवित्र जागा आहे तिथं असं बाथरूम टॉयलेट वगैरे तिथं नका हे करू, पण जे रूम वगैरे आहे तिथं थोडं थोडं हे करा. आणि अंगारा वगैरे त्या ताईंनी केलेले तसं तुम्ही अंगाऱ्याचा वगैरे प्रयोग करा, तीर्थाचा प्रयोग करा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ह्या गोष्टी मेन झाल्या पाहिजेत तर तीर्थ अंगारा तुमच्या उपयोगाला येणार आहे. नुसतं तीर्थ अंगारा हे करते मी एकदा आणि नुसतं दिवाबत्ती लावते आणि बसते, होणार नाही आहे काय. 1.5 तासाची उपासना तुम्हाला कुठलीही एक केलीच पाहिजेत. आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ आहेत, फक्त सायन्स स्मरणाचे रविवारचं आहे, बाकी कुठल्या वारांचं नाही आहे, पण सगळे व्हिडिओ आहेत, प्रातस्मरणाचे व्हिडिओ आहेत, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. प्रातस्मरणाचे व्हिडिओ आहेत, नित्योपासनेचे व्हिडिओ आहेत, संकष्टीचा व्हिडिओ आहे, म्हणजे आपलं चतुर्दशीला जे भजनं आहेत आईने दिलेले ते आहे, दत्ताराधना आहे. पौर्णिमेला अमावस्याला जर त्रास होत असेल तर तुम्ही दत्ताराधना पौर्णिमेच्या वेळेला करा. म्हणजे जरी तुम्हाला अमावस्येला जरी त्रास होत असला तरी पौर्णिमेला तुम्ही करा, का तर तो प्रभाव अमावस्येपर्यंत, अमावस्येला प्रभाव तो पडतोय त्याचा, असं असतंय.
म्हणजे काही काही वेळेला अमावस्येला त्रास होत असला तरी पण पौर्णिमेला उपाय करावे लागतात, पौर्णिमेला त्रास होत असला तर अमावस्येला उपाय करावे लागतात, अशा पण गोष्टी आहेत. तर त्यामुळं तुम्ही हे करा की दत्ताराधना पौर्णिमेला करा, त्याच्यामुळं सुद्धा खूप जास्त फायदा होतो, खूप जास्त. दत्ताराधना पौर्णिमेला करा. आईनी वर्षातून एकदा दत्त जयंतीच्या वेळेला हे सांगितलेलं आहे. पण जर तुम्हाला काहीतरी निगेटिव्हिटी वाटत असेल, काहीतरी आपल्याला आर्थिक मानसिक प्रॉब्लेम येत असतील ना, तर दत्ताराधना पौर्णिमेला करा, तुम्ही खरंच खूप फायदा होतोय. तर ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना, तुम्ही बघा एक 6 महिने करून बघा ह्या ज्या गोष्टी मी बोललेल्या आहे ह्याच्यामध्ये. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं 1.5 तासाची उपासना, नामस्मरण आणि कुणाच्याही चाहड्या, निंदा, नालस्ती, कुणाचं उणं धुणं, खूप जास्त गोष्टी आहेत आपल्याला आनंद घेण्यासाठी आयुष्यात. त्या गोष्टींचा आनंद घ्यायचा. आपण मस्त मस्त आपल्याला जे पाहिजे ते खायचं, मस्त कपडे घालायचे, मस्त राहायचं, टिपटॉप राहायचं, मस्त हिंडून फिरून यायचं वगैरे. पण असल्या गोष्टी करताना कुणाची निंदा नालस्ती, मी कुणावर जळणं किंवा कुणाचं काहीतरी उणं धुणं काढणं, ह्या गोष्टी करायच्या नाहीत. आपण आपल्या लाईफमध्ये कसं सुखी राहता येईल एवढं फक्त बघायचं. दुसऱ्यांचं सुख ते त्यांचं त्यांच्याबरोबर, किंवा दुसऱ्यांचं दुःख जरी आपल्याला कमी करता येत नसलं तर त्याच्यावर हसायचंसुद्धा नाही, भले ते आपला शत्रू जरी असला तरीसुद्धा. तर ही गोष्टी आईंनी शिकवलेल्या आहेत. ह्या गोष्टी फॉलो केल्या ना तर तुम्हाला खरं सांगते मी, कुठल्याही तुम्हाला आपल्याला अगदी स्मशानात नेऊन जरी बसवलं तरीसुद्धा आपलं कुणीही काहीही वाईट करू शकणार नाही. का तर मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. त्रास होतोय, जर आपले प्रारब्धाचे भोग असतील तर त्रास होतोय, पण त्या त्रासातून आपल्याला आपले गुरु बाहेर काढतातच, काढतातच. 100 नव्हे 101% मी सांगते की ते निघतंय बाहेर, जे पण काही असेल ते. पण तुम्ही फक्त ह्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. आणि मी स्वतःचा हा माझा अनुभव आहे, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी कॉल केलेला होता त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्या गोष्टी करायला सुरुवात करा. मेन पहिला घराचा दरवाजा तो स्वच्छ करून रांगोळी वगैरे छोटीशी काढा, पण तिथं हळदी कुंकू उंबऱ्याला लावून रांगोळी वगैरे काढा. आणि घरातली जितकी जास्त, खूप जास्त दिवस त्याच्यातच घालवायला पाहिजे असं नाही. 10 मिनटात तुम्ही उंबरा वगैरे स्वच्छ करून रांगोळी वगैरे तिथं छोटीशी काढून हे केलं तरीसुद्धा ते तुम्हाला तितकंच फायदा देणार. दिवसेंदिवस त्याच्यातच घालवा आणि कामधंदे सोडा असं आईनी कधीही सांगितलं नाही. पण 1.5 तासाची उपासना तुम्ही जे पण काम करताय ते काम करताना नामस्मरण ज्या पण वेळेला तुम्हाला नामस्मरण करता येतंय तेवढं जास्तीत जास्त नामस्मरण घडवा.
बाकी सगळं आई निस्तरतात, सगळं आई. तुम्ही 6 महिन्यात तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात होतात, 6 महिन्यात तुम्हाला बदल जाणवायला सुरुवात होतात. तर ह्या गोष्टी करा. आणि ज्या कुणाची शंका असतील, मला असं वाटतंय की त्या शंका त्यांच्या मिटल्या असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.